आधुनिक भारतातील समाजसुधारक, ज्यांनी पुण्याला मुलींची पहिली शाळा सुरू केली, ज्यांनी आपली पत्नी सावित्रीबाईला शिक्षण देऊन समाजामध्ये शिकण्यासाठी सुशिक्षित बनवले आणि देशातील पहिली शिक्षिका असण्याचा मान प्रदान केला, समाजाचे दगडधोंडे आपल्या अंगावर घेत या राष्ट्राला शिक्षणाचे महत्त्व सांगितले, असे थोर समाजसुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त मलकापूर येथे संपूर्ण तालुक्यात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रामुख्याने मलकापूर शहीद जयसिंग राजपूत स्मारक ठिकाणी बहुजन उद्धारक सेवा समितीच्या माध्यमातून कीर्तनाच्या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. प्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्तपरायण शिवलीला पाटील यांचे जाहीर कीर्तन यावेळी पार पडलं. या कीर्तनाला संपूर्ण मलकापूर नगरीतून तसेच तालुक्यातील परिसरातून हजारोच्या संख्येने भाविक उपस्थित होते. तर गिरणी या गावी संत सावता महाराज मंदिरामध्ये क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात येऊन गावातून सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, पोलीस पाटील आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. जनजागर मराठीसाठी रवींद्र गव्हाळे, मलकापूर.